लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये पाहूया आपण काय घडतंय ते. इकडे रेश्मा मधुला म्हणत असते, राजेश्वरीताई काय काय बोलले मी ते सर्व ऐकलं. आता ही कृष्णा तुझ्या जीवनामध्ये असे आले आहे की आता ती मला वाटतंय की तुझं आणि राघवचं काही लग्न होऊ देणार नाही. आधी सिंधू तसं करत होती, आता ही कृष्णामध्ये आले आहे आणि मला असं वाटतं की राघवसोबत तुझं लग्न होईल असं मला वाटतच नाही. मधू म्हणते, हे नशीब वगैरे तू ठरवायचं काही गरज नाही आणि याच्याबद्दल तू बोलूच नकोस. तू जर का तुझ्या नवऱ्यासोबत रिषभसोबत जर चांगलं वागला असतंस तर त्याचा पाय घसरला नसतं आणि तो तुला सोडूनसुद्धा गेला नसता. तसे बोलतात रेश्मा खूप चिडते व तिथून ती निघून जाते. पुढे आपण पाहतो सिंधू म्हणजेच कृष्णा विचार करत बसलेले असते व ते आठवत असते आणि म्हणत असते, राघव तुम्हाला जे काही त्रास होत आहे त्याच्याबद्दल मला माफ करा, पण मला हे सावीसाठी करावं लागेल. तिला शोधायचं आहे, जोपर्यंत ती मिळत नाही तोपर्यंत मला हे नाटक तर करावंच लागेल. मला खरंच तुम्ही माफ करा, अशी सिंधू बोलत असते. आणि मलाही सावरावं लागेल. सिंधू मी आहे हे लवकरात लवकर सांगणार नाही. जोपर्यंत मला सावी मिळत नाही तोपर्यंत तरी मी हे नाटक करेलच, असं ती मनातल्या मनात बोलत असते. इकडे राघवसुद्धा म्हणत असतो, तू कृष्णा कितीही लपो पण मी तू सिंधूच आहेस हे मला माहीत आहे आणि मी तुझा स्पर्शसुद्धा ओळखतो आणि तू हे नाटक का करत आहेस मला हेच कळत नाही. तू सिंधू आहेस हे लवकरात लवकर सांग. पुढे आपण पाहतो सर्व लोक नाश्ता करण्यासाठी टेबलवर बसलेले असतात. रेश्मा म्हणते, थोडा वेळ थांबावं लागेल. रुक्मिणी म्हणते, का काय झालं बरं, आणि नाश्ता काय रेडी आहे की नाही, काय मुहूर्त काढणार आहेत? त्यावर गोदा म्हणू लागते, कृष्णानं सांगितलं आहे जोवर ती येत नाही तोपर्यंत कोणालाही नाश्ता द्यायचं नाही. रुक्मिणी म्हणते, हो का, आता माझ्या घरामध्ये दुसऱ्यांचीच कारभार चालू आहे, म्हणजे त्यांच्या मर्जीने ते चालवणार का आता? तेवढ्यात तिथे कृष्णा येते व ते सोबत राजश्री ताईंना पण घेऊन येते. आता राजश्री ताईसुद्धा आपल्यासोबतच नाश्ता करतील असे ते म्हणू लागते. रुक्मिणी बोलू लागतात, हो तिलासुद्धा तिथं बोर होत असेल खूप आणि एकटे एकटंसुद्धा तिला जात नसेल. आता ती इथे आपल्यासोबत खाईल म्हणजे तिला जाईल आता चांगलं नाश्तासुद्धा. इकडे राजश्री टेबलवर बसते व ती म्हणू लागते, अरे वा, आज तर समोसा केला आहात, बरं झालं, आता मी हे खाते. खात असते तोवर तिला बोलतात, अजून ते तेलकट पदार्थ तू काहीही खाऊ नकोस, तब्येतीची थोडी काळजी घे. इकडे कृष्ण बोलू लागते, मदर्स तुमच्यासाठी खास स्पेशल असे पोहे बनवले आहेत, ते तुम्ही खावा. तेवढ्यात तिथून राघव येतो. राघव सांगू लागतो, मी निघतो आता ऑफिससाठी.
राजश्रीताई बोलू लागतात, अरे नाश्ता तरी करून जा आणि असेच जाऊ नकोस. मधू बोलू लागते, हो मी तुमच्यासाठी प्लेट लावत आहे, तुम्ही या इकडे. पण राजश्रीताई बोलतात, मधू हे काम तुला करायची काहीही गरज नाही, हे काम सिंधूच करेल. सिंधू तू दे बरं प्लेट त्यांना आणि त्याला नाश्ता करायला सांग. सिंधू प्लेट घेऊन उठते व राघवला देते. राजश्रीताई बोलू लागतात, अगं काय करत आहेस हे, खाली प्लेट त्याला देत आहेस, त्यामध्ये पोहे तरी दे. सिंधू त्याच्यामध्ये पोहे भरून देते. राघव ते घेऊन टेबलपाशी येत असतो, पण त्याचा पाय घसरतो व तो पडणार असतो तोवर तिला कृष्णा पकडते. राजश्रीताई बोलू लागतात, हे पहा असं असतं खरं प्रेम, एकमेकांना साथ देणारं. आता राघव आणि कृष्णा दोघेही टेबलपाशी येऊन बसतात. राजश्री म्हणते, बरं झालं आता तुला टाईम काढून तू आमच्यासोबत बसलाच आहेस, तर मला एक बोलायचं आहे तुझ्याशी. राघव म्हणतो, बरं काय आहे ते बोल. मला तुझ्या व सिंधूच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे आणि मला हे लवकरात लवकर पार पाडायचं आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर डेटसुद्धा काढायची आहे. घरातले म्हणू लागतात, आता काय गडबड आहे त्याची, तुझी आधी काळजी घे. राजश्रीताई बोलू लागतात, नाही नाही, राघव आणि सिंधू ह्या खूप वेळा वेगळं होण्याचा प्रयत्नसुद्धा केलेत, पण ते काही वेगळे झालेले नाहीत. मग आपण कोण वेगळे करणार आहे त्यांना? दोघांचा जीव एकमेकात अडकला आहे तर आपण का वेगळे करायचे? म्हणून आता मी असा निर्णय घेतला आहे की सिंधू व राघव यांना दोघांचं लवकरात लवकर लग्न करायचं, त्याच्यासाठी मुहूर्तसुद्धा लवकरात लवकर काढायचं. राघव सांगू लागतो, आई तू तुझी आधी तब्येतीची काळजी घे, लग्नाचं आपण पाहू काय करायचं ते नंतर. पुढे तो म्हणतो, माझी फाईल एक राहिली आहे कृष्णा, तुझ्या रूममध्ये चल. तसे म्हणून तो कृष्णाला तिच्या रूममध्ये घेऊन येतो. कृष्णा त्याला बोलू लागते, हे काय मदर्स आपलं दोघांचं लग्न करायला उठले आहेत, मला काय लग्न वगैरे नाही करायचं तुझ्याशी, समजलं का लंबू? राघव सांगू लागतो, मला माहीत आहे, मलाही तुझ्याशी काही लग्न वगैरे करायचं नाही, त्याच्यामुळे तुला सांगण्यासाठीच मी इथे घेऊन आलो आहे आणि त्यांच्यासमोर कसं सांगायचं म्हणून तुला इकडे घेऊन आलो आहे. तेवढ्यात राजश्रीताई सर्व पाहत असतात. राघव म्हणतो, आई आलेली आहे. तर परत सिंधू नाटक करू लागते. म्हणजेच राघवला असे बोलते की राजश्रीला पटावं की ही सिंधूच आहे. तसे बोलत ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात. पुढे आपण पाहतो, मधू कृष्णाला येऊन बोलू लागते, तू काय करत होतीस बरं, तू मला चीट करत आहेस, समजलं का? कृष्णा म्हणते, मी काय चीट केलं तुला आता? मधू म्हणते, मग तू काय केलेस, राघवशी लग्न करणार आहेस, त्याच्याशी मिठी मारलंस तू. कृष्णा म्हणते, हो तू जे बोलत आहेस ते बरोबर आहे, मी त्याला मिठी मारलेलं हे सुद्धा बरोबर आहे. असं का केलं मी? कारण राजश्रीताई येऊन थांबल्या होत्या दरवाजासमोर, म्हणून हे सर्व आम्ही केलं.
पुढे कृष्णा बोलू लागते, बरं तू एक काम कर, आम्ही घरामध्ये थांबत नाही, लवकरात लवकर निघू, पण गोदाला आहे ना, तिला एक मुलगी पाहिजे आहे, तुझ्याकडे कोण आहे का तसे? तसे असेल तर पहा, मग आम्ही लवकरात लवकर निघू. मधू म्हणते, तुझ्या हातात जर मुलगी दिली तर तू लगेच सोडून जाशील का घरे? कृष्णा म्हणते, अरे मग तू असं मुलगी दे, आम्ही असं लगेच निघून जातो. मधू म्हणते, बरं ठीक आहे, मी माझ्या पार्टनरला बोलते व विचारून तुला सांगते काय करायचं ते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.